हाय हॅलो, युनिक साडी कलेक्शनमध्ये स्वागत आहे तुमचं. सुंदर असा, खूप सुंदर असा डेलीवेअर घेऊन आलेला आहे. एकदम सॉफ्ट सिल्की राहणार आहे. पाहू शकता तुम्ही, ब्लाऊज पीस पण खूप गोड दिलेला आहे. पल्लू पोर्शन दिलेला आहे. पाहायचं आहे, साडीच्या मिऱ्या पण भरपूर राहणार आहेत. खूप सुंदर साडी दिलेली आहे. एकदम बांधणी पूर्ण प्रिंट दिलेली आहे. लेस बॉर्डर आहे, एकदम सॉफ्ट सिल्की. त्यानंतरचे कलर पाहू शकता तुम्ही, कलर खूप सुंदर दिलेले आहे. त्यामधले पाऊच पॅकिंगमध्ये साडी येऊन जाईल तुम्हाला. कलर खूप सुंदर आहे. हा जातोय सेकंड कलर, हे पाहू शकता, खूप मस्त. त्यानंतरचा हा जातोय maroon colour, proper maroon colour. आणि हा जातोय रेड कलर. रेड कलर खूप सुंदर राहणार आहे. बॉटल ग्रीन कलर. यापैकी कोणताही कलर हवा असल्यास तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचे. तुम्हाला साडी फ्री शिपिंगमध्ये मिळून जाईल. प्राईस खूप सुंदर लावलेली आहे, 750 ऑल इंडिया फ्री शिपिंगमध्ये.